नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील पन्नास टक्के शेतकऱ्यांचं रात्रीचं विजेचं संकट दीड वर्षात संपवून टाकू हे विधान आहे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांचं. त्यांनी विधान कशाच्या जोरावर केलंय तर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेला राज्य सरकार देत असलेल्या प्रोत्साहनाच्या जोरावर. राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवू असं सत्तेत आल्यापासून वारंवार ऊर्जामंत्री फडणवीस सांगत असतात. त्यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची अर्थसंकल्पात घोषणा केल्याचंही राज्य सरकारकडून वारंवार सांगितलं जातं. पण या योजनेची घोषणा करून दोन आठवडे उलटले पण शासन निर्णय काही जारी करण्यात आलेला नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मात्र संभ्रम आहे. तर दुसरीकडे ऊर्जामंत्री फडणवीसांनी ही योजना शेतकऱ्यांचं संकट दूर करेल असा दावा केलाय. दिवसा शेतकऱ्यांना वीज देण्याबद्दल फडणवीस नेमकं काय म्हणाले? घोषणा अर्थसंकल्पात केली पण योजना सुरू होण्यासाठी किती काळ लागू शकतो, हीच आजची सर्वात मोठी बातमी. त्यासोबतच अमित शहा सहकार क्षेत्राबद्दल काय म्हणाले, चारा टंचाई शेतकऱ्यांची डोकेदुखी का ठरते तेही पाहूया. पण सुरुवातीला काही बातम्या. पहिली बातमी, हिंगोली जिल्ह्याला तीन वर्षांपासून अतिवृष्टी तर कधी दुष्काळाचा फटका बसतोय. त्यामुळे शेतकरी अडचणीत आलेत, नुकसान भरपाई मिळत नाही. त्यामुळे नाराज शेतकऱ्यांनी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. यामध्ये महाविकास आघाडीचे पदाधिकारी हजर होते. माजी आमदार भाऊराव पाटील यांनी मोर्चामध्ये मोर्चाबद्दल भूमिका मांडली.
तर शेतकऱ्याच्या शेतमालाला सुद्धा अजिबात भाव त्या ठिकाणी राहिला नाही. शेतमालाला शेतीसाठी जे खत, औषधी, बियाणं जे लागते याचे भाव दुपटीनं त्या ठिकाणी वाढलेत. मात्र मालाचे भाव निम्म्यानं कमी झाले, म्हणून आज शेतकरी नागावला चालला. म्हणून या ठिकाणी महाशिवरात्रीचं आयोजन करून या ठिकाणी हर हर महादेवची घोषणा देऊन या सरकारला उलथून टाकण्याचं काम करण्यासाठी हा या ठिकाणी मोर्चा काढला.
हिंगोली जिल्ह्यात वन्य प्राण्यांकडून शेती पिकांचं नुकसान होतंय, त्यामुळे शेतकरी त्रस्त आहेत. दुसरीकडे शेतीमालाला भावही मिळत नाही, त्यामुळे आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. या आंदोलनात अनेक शेतकरी हजर असल्याचा दावाही पाटील यांनी केला. दुसरी बातमी, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी शुक्रवारी म्हणजेच आठ मार्च रोजी राष्ट्रीय सहकारी डेटाबेस लॉन्च केलाय. यावेळी त्यांनी ग्रामीण भागातील सहकारी क्षेत्रावरही मत व्यक्त केलं. शहा म्हणाले, अनेक जिल्हा सहकारी बँका बंद कराव्या लागल्या, अनेक सहकारी सोसायटी गेल्या दिवाळखोरीत निघाल्या, त्यामुळे ग्रामीण विकासाला खीळ बसली असं शहा म्हणाले. पुढे शहा असंही म्हणाले की पंच्याहत्तर टक्के प्राथमिक कृषी सहकारी सोसायटी जिल्हा सहकारी बँकेशी संलग्न आहेत, तर उर्वरित पंचवीस टक्के जोडणं बाकी आहे. नॅशनल डेटाबेसनं सुमारे आठ लाख सहकारी संस्थांची माहिती संकलित केली आहे. त्यापैकी बहुतेक कृषी पतसंस्था किंवा प्राथमिक सोसायट्या आहेत. सुमारे तीस कोटी सामूहिक सभासद आहेत.
सहकार क्षेत्राच्या विस्ताराला चालना देण्यासाठी डेटाबेसची मदत होईल असा दावाही शहा यांनी केलाय. तिसरी बातमी, राज्यात चारा टंचाईचं संकट अधिक तीव्र होऊ लागलंय. परभणी अहमदनगर जिल्ह्याच्या पाठोपाठ सांगली जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा आंतरजिल्हा चारा वाहतुकीला बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. याबद्दलची माहिती जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी दिली आहे.
चारा टंचाईच्या संदर्भात सध्या तरी जिल्ह्यामध्ये चारा टंचाई नाही आहे, तरी पण आपण सगळ्यांनी सर्व यंत्रणे अलर्टमध्ये आहे आणि त्याचबरोबर येणाऱ्या दिवसामध्ये संभाव्य उन्हाळ्याच्या दृष्टी दृष्टी ठेवून आता जिल्ह्याकडनं आंतरजिल्हा चारा ट्रान्सपोर्टवरती आपण बंदी आणलेली आहे एकशे चौवेचाळीस कलम अंतर्गत.
सांगली जिल्ह्यातील जत आणि आटपाडी तालुक्यात पाणी टंचाई जाणवू लागली आहे. या भागातील एकाहत्तर गावांना सदुसष्ट टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. दरम्यान संभाव्य चारा टंचाईचं नियोजन करत सांगली जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात चारा घेऊन जाण्यावर बंदी घालण्यात आली आहे. यापूर्वी जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात परभणी आणि अहमदनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आंतरजिल्हा चारा वाहतुकीवर बंदी घातली आहे. चौथी बातमी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तेरा फेब्रुवारी रोजी पी एम सूर्यघर मोफत वीज योजनेची घोषणा महाराष्ट्रातील यवतमाळ येथील दौऱ्यात केली होती. या योजनेअंतर्गत एक कोटी कुटुंबांच्या घरांच्या छतावर सौर ऊर्जा संयंत्रे बसवण्यात येणार आहेत. तर आता या योजनेच्या नोंदणीस प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली आहे. या मोफत वीज योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना तीनशे युनिटपर्यंत मोफत विजेचा लाभ दिला जाणार आहे. या योजनेअंतर्गत घराच्या छतावर सोलर पॅनल बसवण्यासाठी केंद्र सरकार पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. या योजनेतून लाभार्थ्यांना अनुदानही देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जवळच्या पोस्ट ऑफिस, ग्राम डाक सेवक कार्यालयात नोंदणी करू शकतात. तसेच ऑनलाईन अर्ज करण्यासाठी P M Suryaghar dot government dot in या अधिकृत वेबसाईटवर नोंदणी करता येईल. आता आजची सर्वात मोठी बातमी, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना राज्यात दोन हजार सतरा पासून मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना राबवण्यात येत होती. या योजनेतून जिथं वीज पोहोचलेली नाही अशा भागातील शेतकऱ्यांना सौर कृषी पंप देण्याचा राज्य सरकारचा मानस होता. पण पुढे महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळात ही योजना बंद करण्यात आली. आता दोन हजार तेवीस पासून या योजनेचं नामविस्तार करत मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना टू पॉईंट झिरो असा नामविस्तार करून ही योजना सुरू केली गेली आहे. या योजनेत दोन हजार पंचवीस पर्यंत राज्य सरकार शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी शून्य पूर्णांक पाच मेगावॅट ते पंचवीस मेगावॅट क्षमतेचे विकेंद्रित सौर प्रकल्प स्थापन करणार आहे. या योजनेबद्दल फडणवीस काय म्हणाले ते एकदा सुरुवातीला ऐकून घ्या.
आपण नऊ हजार मेगावॅटचे एलओए दिले आहेत. सगळी टेंडरची प्रोसेस करून रिव्हर्स बिडिंग पद्धतीनं आपण हे केलेलं आहे आणि दोन रुपये सत्याऐंशी पैशापासून तर तीन रुपये दहा पैशापर्यंतचे दर आपल्याला मिळाले आहेत. आपल्याला कल्पना आहे की आपण जी नॉर्मल वीज त्या ठिकाणी देतो ती साधारणपणे साडेसात रुपयांनी आपल्याला पडते आणि शेतकऱ्यांकडनं आपण दीड रुपये फक्त वसूल करतो. आता तीच वीज साडेसात रुपयाच्या ऐवजी दोन रुपये सत्याऐंशी पैसे ते तीन रुपये दहा पैशात मिळणार आहे आणि दिवसा ती वीज आपल्याला मिळणार आहे. शंभर टक्के कृषी जी काही वीज निर्मिती आहे ही सोलरवर त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्म होईल. आणि मला असं वाटतं की याच्यामुळे एकीकडे आपली कॉस्ट मोठ्या प्रमाणात वाचणार आहे, कारण आज शेतकऱ्यांना जी काही आपल्याला वीज द्यावी लागते त्याच्यावर जी सबसिडी आपण देतो जवळपास तेरा हजार कोटी रुपयाची सबसिडी आपण त्याच्यावर देतो.
आता हे ऐकलं, आता यासोबतच हेही ऐका की मागेल त्याला कृषी पंप योजनेबद्दल फडणवीस काय म्हणतात.
मागेल त्याला सोलर पंप, अर्थात ज्याच्याकडे कनेक्शन आहे त्याला नाही, नवीन डिमांड ज्याची आहे यापैकी मागेल त्याला सोलर पंप आता आम्ही देऊ शकतो या परिस्थितीमध्ये आम्ही आहोत. कारण आता आमची पेड पेंडिंग ही पाच लाख आहे आणि आमच्याकडे आठ लाख सोलर पंप या ठिकाणी अवेलेबल आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला दिलासा मिळणार आहे. आणि जी अर्धे दिवस रात्रीची वीज शेतकऱ्यांना वापरावी लागते ती आम्ही त्यांना जे काही प्रॉमिस केलं होतं त्याप्रमाणे तीन वर्षात ते पूर्ण आम्ही संपवू. दीड वर्षात पन्नास टक्के शेतकऱ्यांचं रात्रीच्या विजेचं संकट आम्ही संपवून टाकू.
आता हे झाले फडणवीसांचे शब्द. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेला राज्यात शेतकऱ्यांकडून प्रतिसाद चांगला मिळत होता, पण वेटिंग लिस्ट मोठी आहे, त्यामुळे पहिल्या टप्प्याचा लाभ अनेक शेतकऱ्यांना मिळालाच नाही. अर्ज केल्यानंतर येणारे अडथळे आणि तोतया एजंटनं शेतकऱ्यांना जेरीस आणलं. शेतकऱ्यांकडून पैसेसुद्धा उखळले गेले. त्यामुळे नुसती योजनेची घोषणा करून अंमलबजावणीत हयगय केल्यानं शेतकऱ्यांना लाभ मिळत नाही असाच आजवरचा अनुभव आहे. आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची घोषणा अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केली. त्याला आता दोन आठवडे जवळपास उलटून गेलेत, पण शासन निर्णय अजून आलेलाच नाही. फडणवीसांनी मात्र त्यावरही श्रेय पदरात पाडून घेतलेलं आहे. खरं तर तोंडावर आलेल्या लोकसभा निवडणुकांच्या गोंधळात या योजनेचा शासन निर्णय काढण्यात येणार नाही असं जाणकारांचं मत आहे. पण अर्थसंकल्पातील या योजनेच्या घोषणांनंतर एजंटनं मात्र शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचे प्रकार पुन्हा एकदा राज्यात घडू लागले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी या योजनेचा शासन निर्णय आलेला नाहीये हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. थोडक्यात काय तर घोषणा आणि कार्यक्रम करून आम्ही शेतकऱ्यांसाठी तत्पर आहोत असं दाखवण्याची संधी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सोडत नाहीत, पण त्याचा जाच मात्र सरते शेवटी अशा प्रकारे शेतकऱ्यांना होतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.